लहान पोरांसोबत गोट्या खेळत बसलेलो आणि आलो कशासाठी? भाऊच्या लग्नाचे फटाके घ्यायला. फटीचरचा जर पार्ट टू आला ना तर गाडी कोणती राहील माहिती का? बघा. आणि आता आम्ही वैजापूरला निघालो, पण बाप लय बावळे आपण, लय बावळे डायरेक्ट. काही वैजापूरला आल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी ना फटाके भेटलेले, खूप सारे फटाके भेटले. बघा.
अमोल भोके और मेरी शादी है, आओ हमारी शादी को, I love you जान.
उद्यापासून अमोल भाऊ आमच्या ताब्यातून गेले, एक मित्र म्हणून आम्ही तुम्हाला मिस करू. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला जिथे जिथे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आमच्या मागे एकच गडबड आहे, ती म्हणजे अमोल भाऊच्या लग्नाची. काही या ठिकाणी मी उठलोय, आवरलोय, मस्तपैकी फ्रेश पण झालोय आणि वरती ना आरोही नवरीबाई आहे ना नेल आर्ट करताय, म्हणजे त्यांचं काहीतरी नेलचे डिझाईन असतं ते करताय आणि ते वरती ते चला आपण आता त्यांच्याकडे जाऊ, त्यांचं काय काम चालू आहे बघू. आणि आज जयराम भोला आणि मला आहे ना लग्नासाठी फटाके पण आणायला जायचं आणि खूप सारे काम आहे अजून. तर इकडे आहे ना आमच्या नवरी मॅडम काय करताय, हाताला दाखवा एक मिनिट.
दोनच लावलेत रे,
दोनच नख लावले,
दोनच लावलेत अजून दाखव.
दाखवा एक मिनिट, दाखवा ना. दोनच बस झाले ना, एकच द्या नाही तर कान खाजवायला नवरी मॅडमला.
बस झाले. हे बघ,
मग अंजली बरी तू कुठं गायब आहे तू?
मी इथंच आहे.
अरे तुला नाही करायचं नेल आर्ट वगैरे?
करणार आहे ना यांच्या नंतर. पहिले नवरीचं तर उदे का त्यांच्या आधी मीच करून बसू.
तूच करून बस. तसं पण आपणच जास्त उतावळे द्यायचे लग्नाला.
नको. हा. ते बिचारे आजारी पडताय, एक इकडे फिरतय, एक तिकडे फिरतय.
ते दोघं टेन्शन नाही घेत जास्त नवरा बायको, आपण जास्त काही नाही, निवांत आहे तुम्ही म्हणून आजारी पडले.
टेन्शन घेऊनच आजारी पडले मी,
टेन्शन घ्या, जे टेन्शन घेतय ना त्यांना आजारी पडायला पण वेळ नाही, तेवढे बिझी आम्ही बघा.
तुम्हाला अमोल भाऊचं टेन्शन. हम्म.
म्हणूनच म्हणून मलाच टेन्शन घ्यावं लागते, म्हणून मीच आजारी पडले त्याच्यामुळे.
अमोल भाऊचं टेन्शन घेता येते, अमोल भाऊ येतील की नाही लग्नाला टायमावर म्हणून.
नाही नाही, ते येतील एक टाकल्या का बरं, तरी काही भरोसा नाही त्यांचं, जातील रात्रीचे पुन्हा.
नाही येतील ते टाइमवर येतील. त्यांनी सुट्ट्या टाकलेल्या आता उद्यापासून अमोल होणे. हा उद्यापासून सुट्ट्याच त्यांना. आज आम्हाला फटाके ते आणायचे.
हा जातील, थोडस काम बाकी आहे ते करूनच येतील.
थोडस काम बाकी म्हणतील आणि जातील.
याला कलर कोणता करणार आहे?
हा हाच ना.
हा
भिंतीवाला
हा
छान वाटेल तो पण.
थोडासा हे बघ, थोडासा लाईट आहे, सेमच आहे, थोडा लाईट आहे फक्त. न्यूड पिंक मध्ये कर.
मी जयराम भाऊची त्यांची सकाळपासून कॉलची वाट बघत होतो, कधी मला ते फोन करता आणि कधी म्हणता की चला फटाके आणायला. सो फायनली आता मी चाललोय. Bye bye Harshad.
Bye.
मला गाडी वळू लाग ना, मागून सांग फक्त. मी आता आल्टो घेऊन चाललेलो आहे आणि जयराम भाऊ त्या अर्ध्या रस्त्यात येत आहे. अमोल भाऊच्या लग्नासाठी आम्ही तयारी तर एवढी करतोय, फक्त आता पावसाने साथ दिली पाहिजे, म्हणजे आला नाही पाहिजे, नाही तर सगळं एन्जॉयमेंट आहे ना थोडं खराब होऊन जाईल. तसं ते एन्जॉय करूच आम्ही पाऊस आला तरी, बट थोडंसं एन्जॉयमेंट कमी होऊन जाईल. हे बघा ना सगळीकडे आबाळ आबाळ वातावरण झालेलं आहे. नेमकं लग्न जवळ आलं आणि असं वातावरण झालंय. मग नवरदेव
अं, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो एकदा.
काय गोष्ट दाखवत आहे?
मग नारळ बा किती झालं बॅगेत.
काय आलं?
नारळ नारळ
हा, नारळ कशाचे?
गोळा किती झाला बा.
तर अमोल भाऊ नारळ दाखवत आहे आपल्याला. कशाचे नारळ मला नाही कळलं. अच्छा, देवांना फोडलेले का?
देवाला फोडलेले भेटले बी.
भेटले का?
अं, पाहुण्याच्या घरी गावाकडं तेव्हा
अरे बापरे, पिशवी भर नारळ जमा झाले भाऊचे तर. भाऊ विकायचे का?
इकडून टाक.
तर काही आता आम्ही आलोय आमच्या मंगेश भाऊच्या हॉटेलवरती. इथं जयराम भाऊ ते थांबलेले होते आणि इथून आता आम्हाला सोबत फटाके आणायला जायचंय. सारे सकाळची तुमच्या फोनची वाट बघतोय की आता भाऊ फोन करतील, आता फोन करतील.
आज तिथे नेटवर्कच नव्हतं गावाकडं, माहिती काय?
म्हटलं अरे बाप, यांचा काही यायचा इरादा नाही.
हो, किती देव होते,
म्हटलं चला आपण कुठतरी आता मी जाणार, तेवढा तुम्ही फोन केला.
एवढं देव केलं आम्ही.
बरे ना, लग्नाच्या पहिले देवधर्म करून घ्या, नंतर बायको बायको करायचंय.
हम्म.
मग मग मंगेश भाऊ,
हो, काय चाललं हो? तुमच्यासाठी आधीच एक मेनू रेडी आहे, दुसरा मेनू रेडी होतोय.
भाऊ कालचा ब्लॉग बघितला का?
हे आपले अरे मग कालचा ब्लॉग बघून
बघितलं.
तो आम्हाला आज टाइम नाही भेटला, अर्धा बघितला, बघून घेऊ बाकी.
तर खूपच आनंद झाला.
तुमच्या नवऱ्यान त्याच्यात दोघांच्या
ब- नवरा पाहिले दोघे.
धन्यवाद. त्यांच्या त्यांच्या नवरे एवढे भारी होते काय मला लगेच असं वाटलं
नवऱ्या पाहिलं असेल ना, घेऊन यायच्या आहे त्या.
हातपाय आहे ना त्यांना,
का याला घेऊन येऊ आपण लगेच.
हा, हातपाय त्याला रडत नाही त्या, काही मागत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हातपाय आहे ना,
रडत नाही.
पातळच पाहिजे.
हे कोण शांत बसले?
उपास असताना गळून गेलो आज आम्ही, जेवढे हिंडलो ना आज.
त्यांना उपास आहे आज, तेवढे भारी भारी मेनू पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. मंचुरियन रेडी होतंय, त्यासाठी आम्ही तुम्हाला नूडल्स सांगितले. काही तुमची नाराजी हो, काही तुम्हाला सॉरी त्यासाठी आज तुम्हाला मंचुरियन नाही भेटलं.
मंचुरियन रेडी होते त्यासाठी नूडल्स सांगितले म्हणे. नाही भाऊ, माफ नाही करत आम्ही, माफ नाही करत भाऊ. आता मंचुरियन खाऊनच ऐकतो आम्ही.
मग तुम्ही येत्या वेळेस ब्रेक करा, आपण मस्त साई रेस्टॉरंटला त्या दिवशी आणि पद्धतशीर जेवण करू एकदम टकाटक.
भाऊ तुमचा हॉटेलचा पत्ता सांगा ना, तर आमच्या मंगेश भाऊचे हॉटेल बघायचं.
हा, हे बघा मित्रांनो, हे आपलं सिडको महानगर वन राजमाता जिजाऊ चौक, hotel Sai, Sai restaurant, Sai menswear. हे आमचे भाऊ आले, आम्हाला भेटायला खूपच आनंद झाला, याची खुशी आमच्या मनात मावाना.
अरे बाप, आता मंचुरियन आणा भाऊ तुम्ही, आता लय प्रमोशन झाला, तुम्ही मंचुरियन द्या लवकर.
आता मंचुरियन
स्टार्टर हे को- कोणता राहायचं का?
तर फायनली आता आम्ही फटाके आणण्यासाठी चाललेलो आहे. ते बॅग आणि ते गाडीत टाकून घ्या, तुमचे नारळ वगैरे डिक्कीत भाऊ ट्रे टाकून घ्या.
नवीन आहे, नवीन.
तर आता ना आमचे रवी भाऊ गाडी चालवत आहे आणि मी बाजूच्या सीटवरती बसलेलो आहे. आमचे जयराम भाऊ आणि अमोल भाऊ माग, पहिलवान लोक माग बसले आणि दोघं बारके बारके पुढे बसले. <laughs> नवरी आवडली का? बघायचं वाटतं ब्लॉग तुमचा अजून.
दाखवा बरं.
बघितलं त्यांना, बघितला बघितला थोडा बघितला.
नाही ना, ते तिथपर्यंत नाही बघितलं ना.
मिनी मिनी बघितला मिनी.
नवरी बघितलं?
हा, मी नाही बघितला.
नवरी बघितली का तुमची?
नवरी बघितली, छान होती.
नवरी मिनी मध्येच बघितलं वाटतं तुम्ही.
हा, मी नाही बघितलं.
<laughs> जरा मोठा ब्लॉग निवांत बघा पण घरी गेल्यावर.
छान.
And it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head. I like you in my bed, but you keep me on red. Oh.
रवी भाऊ, अमोल भाऊ, जयराम भाऊ इकडेच गेले होते माहिती का सकाळी. सकाळचे कालपासून इकडे, सॉरी कालपासून ते इकडेच आहे.
काल रात्री
इकडेच त्यांनी पंधरा वीस देव केले, पंधरा वीस ठिकाणी नारळ फोडलं, सगळ्या गावात त्यांनी पत्रिका दिली, म्हणजे सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं लग्नाचं. आणि आता मी परत त्यांना तिकडे घेऊन चाललोय फटाके आणायला. कोणत्या गावाला चाललोय भाऊ आपण इकडे फटाके आणायला?
नारळा.
नारळा. असे राहते ड्रायव्हर. आता आम्ही खडक नारळा म्हणून जे गाव आहे तिथं आलेलो आहे आणि आमचे मेंबर सॉरी थोडे हलके होण्यासाठी गेलेले काहीच. नवरदेव झाले का हलके? गाडी बघा गाडी. जयराम भाऊ काही चुकीचा पत्ता सांगते, कुठे जायचंय नेमकं? इकडेच भटकतो आम्ही कुठेतरी बघा.
नाही, मला माहिती नाही बरं का.
आ!
कुणीकडे गाड्या नाही टाकू एकदमच.
आहे वाटतं इकडून रस्ता आहे भाऊ, आहे तो तिकडून रस्ता आहे.
इथे खाली.
जाने दो, जाने दो.
अजून जोरात, अजून जोरात, हा अजून जोरात, अजून जोरात, अजून जोरात.
आ, जम्या. अरे अमोल बोलतोय आता यांनी.
अरे याचं लग्न होईन राव, काय लहान पोरं करत राव, हे आपलंच ठीक आहे.
भाऊ
हा, लग्न होईल म्हणजे काय? मी काय लग्न होऊन काय म्हातारा थोडी होणार.
भाऊ अलीकडे मारा. हा जंद मारा, जोरात मारा. हा.
पा इकडे मी बसलो म्हणून माहिती गाडी दबली माहिती का, ते आम्हाला बसले तिकडे.
आणि काही जिकडे आम्ही फॅक्टरीवर आलेलो आहे ना, इकडं लोकेशन इतकं भारी ना, एकच नंबर डायरेक्ट. असं ड्रोन शॉट कधी घेतला ना, इतकं भारी दिसल ना समोरचा व्ह्यू. कसं आहे भाऊ वातावरण? चाललो मी गोट्या खायला सोबत. हे मी खेळू का रे?
अरे आवाज घेऊ दे ना का रे, घेऊ दे ना थोड्या.
हा खेळू द्या ना रे, मला शिकवा ना गोट्या.
हे बाय, मी कशी मारतो पाहिजे.
आम्ही पण आम्ही पण
कोण त्याला मारू?
अजून एक अजून गोटी करे आपण घेऊ, चला उतरू, चला गल करा गल.
मारू गेला
गल गल नाही, मी
हा
हिला मारू.
बॉय आहे.
अजल राजेशी राजेश राजेशी का
हा हा राजेश
ए, अरे, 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 राज्याची ए, अरे
ओ अरे भाऊ, एक निशाणा मारू द्या ना.
अरे पहिले उतरून
आता मला मार एक गोटी तर ठेव इथं
एक गोटी तर ठेवा.
उतरून घ्या, उतरून घेऊ
निशाणा.
हा, चला चला चला.
हा उतरून घेऊ ना, चला
उतरून कसं घ्यायचं त्याला?
गड्डा पाडायचं, त्या गड्ड्याच्या जवळ जे राहील ते पहिले
टाकायचं.
हा जा,
गड्डा पाडवा. आता आम्हाला काही काम नाही, आम्ही इथं गोट्या खेळतोय ते यूज तर <laughs> खरंच गोट्या खेळतोय.
काय गोट्या
ओरिजिनल गोट्या. चला, कोण कोण आहे रे? तुम्ही पण आहे ना दोघं?
गोट्या आहे तुमच्या? फेक फेक
अरे मा मागे
थांबा.
हे तुले अरे याच्यामुळे राहिले.
त्याच्यात जर गेली डायरेक्ट शंभर राहत.
नाही नाही, चालू आहे चालू आहे.
अरे यार नादलं भाई, अरे बा
नादिलं.
आता काय करायचं?
जावा आता बघा ना तुम्ही.
दहा वीस
शंभर हा
अ, शंभर काही दहा ना दहा.
दहा.
दहा दहा दहा.
सॉरी यार, मी लई दिवस झाला रे खेळायला.
वीस वीस वीस
कोणती माझी?
एवढं लांब नाही, तिथं इथं इथं बोट्या, इथं बोट्या,
तीस
जिथं होती तिथं बोट हा ही दोन्ही
जिथं तिथं हा जिथं तिथं बोट्या लागतं. नाही बा
तीस वा.
दोन नंबर मी ना.
चाळीस चाळीस हा चाळीस. शंभर लोक आहेत का?
अरे थांबा, मला येऊ द्या.
पन्नास.
पिचू पिचू मारून लिहिली.
हो ठेवा इथं, ठेवा ठेवा इथं.
ते माहित नाही.
साठ. कोणती आहे?
तीस आहे ना.
ठीक आहे.
तीच आहे का?
शंभर लोक झाले मग तुम्ही जिंकल्या.
सत्तर
आठ आठ सत्तर मी आहे ना.
नाही मी आणदुल्या.
सत्तर सत्तर या सत्तर रन टॉप आहे भैया आपण.
उडीला.
काहीच माझे सत्तर रन झालेले या.
नाही बाय ए मी मी नाही.
मी आहे ना भाई आता यायला तू इकडे आता.
अमोल तू नाही येणार आहे, तुम्ही नाही आहे.
नाही नाही मी आहे ना.
खेळा,
आता काय करू?
मारा.
ऐंशी
हिच्यात जर गेलं किती?
हा दहा होय ना.
नाही ऐंशी होईल, ऐंशी होईल.
हिच्यात गेलं का?
काय अरे ते मी माझे सत्तर आहे
सत्तर ऐंशी नव्वद शंभर तुमचे दहा
तुमचे
आणि तयार केलं मारलं तर
दहाच होतील. ए
नाही पन्नास होते. पण तुम्ही नाही उडीला डायरेक्ट एकदा उडीला पहिल्यांदा उडीला पन्नास होते.
हा हा रे पहिला ठोका पन्नास हजार.
हाय बाबा पन्नास.
हा ती तिकडं आता नाही होत तुमचे.
माही कोणती काय एवढा लांब कशी गेली ती?
पहिल्या टाक्यात पन्नास होते पण तुम्ही नाही केले.
असं आहे का?
ठेवलं गेले.
तुम्ही पहिलं गल्लीत केले, गल्लीत केले.
मग मला सांगायचं नाही, गल्लीत नाही, मी दिल्लीत गेलो असतो राव.
उकले.
हुकले हुकले.
याच्याजवळ मी होतो भाऊ, ठेव होतं.
हा
नाही हा ये ये
हा पन्नास.
मी कोण आहे?
मी कोण आहे? नाही हा येतो युकली तू ये तू ये.
आता मी
नाही हाय बाकी ना. ओ भाऊ ठेवा ठेवा ती ठेवा ना. ओ ठेवा ना, गेम चालू आहे. तो येतोय आता. इथं लहान पोरांसोबत गोट्या खेळत बसलेलो आहे आणि आलो कशासाठी आहे? भाऊच्या लग्नाचे फटाके घ्यायला.
अरे वादळ आला आपल्याला.
चला मी घ्या.
हा हा मी मी बाकी मी बाकी पकडा.
आले तुम्ही.
हो मी घेऊन थांबा. घ्या मग.
ऐंशी.
ऐंशी. हा बाप लय दूर रे.
भाऊ माझ जाऊया ना, माझ जाऊया.
नको.
शंभर लोक झाले तुम्ही जितले बरं का. तुम्ही हातून जायचं आम्ही नाही.
चला तर कडे तू इथे.
शंभर झाले तुम्ही हातून जा, तुम्ही जितले
शंभर शंभर.
शंभर.
मग.
या शंभर जिंकलो.
तुम्ही गोटी उचलून घ्या, ही गोटी त्यांची उचलून घ्या.
आ! द्या तिकडे.
मग व्हायला पन्नास. मी व्हायला
हो आपण विनर काय हलवेच.
हा शंभर
शंभर. भाऊ सेकंड रनर अप. काहीच फटीचरचा जर पार्ट टू आला ना तर गाडी कोणती राहील माहिती का? बघा मर्सिडीज बीएमडब्ल्यू. आता भाऊ नवरी आणायला हीच गाडी नेऊ आपण.
हा
तेच तर काय चालू आहे बघू आपण. मी फर्स्ट, भाऊ सेकंड, थर्ड कोण आहे?
गरम भाऊ.
थर्ड सत्तर.
सत्तर.
हा आता हे दोन बारीक.
बापरे
अरे
पन्नास.
हा.
बाबा
लय लांब गेलं पण ते.
मला सांगितलं नाही तुम्ही गल्लीत म्हणून, नाही तर मी तेव्हा झाले असते. आता दोन महत्वाच्या टीम लीडर मध्ये चालू आहे मॅच. आम्ही सगळे आंडू पांडू होतो तरी बी जिंकलोय.
अरे
चालू.
ताडवीच.
हा बेटा ते ठेव.
इथे नेताचे. हा उडला इथं उडले.
हो बाजूला ना,
थांब ना, मी बा होऊन जाणार आता.
हा हे उडलं उडलं आता तुम्हाला टाकायची जरूरत नाही.
उडला आता इथून पुढे तुम्हाला.
चाकाची जरूरत नाही काही तुम्हाला.
हा चला.
मला आता काही वेगळी जरूरत आहे का चाकाची? नाही तर
हा टांगे मार रे बाबा.
आले का?
चला चला चला. तर चला ते फटाकेवाले पण आले, जाऊ तिकडे त्यांच्या गोट्या देऊन टाकू.
राजू घेऊन टाक त्याला.
इथं बघा फटाक्याची फॅक्टरी किती मोठे. भाऊ लग्न सोडून द्यायचं का?
बाप लग्न अख्खे आपलं ते मंडप उडून जाईन लॉन.
हे काय
पाच हजार हजार पंधराशे
लढ आहे का? कितीला आहे? घ्यायची पाच हजारची एकच मोठी.
नाही एवढी काय घेते पाच हजार लय लय मोठे जास्त नाही तिथे.
लय होईल आणि पाच जास्त होईल का? पाच हजार लय दोन हजार द्या ना.
हो
हा दाखव मी घेतो.
शिल्लक दोन हजार भेटले ना अजून
ऐका ना.
हजारची ही दोन हजारची का?
दोन दोन हजार दोन हजार के जी एफ
के जी एफ का
हे काय हे दोन हजार द्या, एक हजार द्या.
बारा हजार तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये
हे का
बारा वर्षी
तीनशे ते घ्या हे घ्या तीनशे
हे पण ओके भाऊ, घेऊन टाका तोच.
हां
इथं काढत जाऊ आपण. एक दोन हा घेऊन दोन हजारची अजून एक घेऊन टाका. दोन हजारची कितीला येईल?
काय हजार
ही कितीला आहे? ही पंधराशे पाच हजारची पुरतील मग.
ही पुरती.
हे हजारला दोन हजार घेऊस तर ती एक घेऊन टाकू.
हां.
एकदाच दिवसा सगळी लावू.
एकदाच लावून देतो, शेवट शेवट लागणार.
शेवट शेवट लग्नाची वाजल ना मस्त.
नाही, तुम्ही पहा तुमचं. हा मग
आमचा नवरदेव उडला पाहिजे.
ते रॉकेट घ्यावं लागेल त्यासाठी.
तुम्ही मंडप म्हणले, मंडप उठवता म्हणे.
नवरदेव बी उडवायचा, नवरी नवरदेव रॉकेटवर बसून लॉन्च.
अजून
हे किती आवाजी?
ब- सात
एकशे वीस.
ते कितीला आहे?
ही वरती उडायची किती का?
वर आपला नाईटचं आहे, वरचं तसंच घ्यावं लागेल
बारा बारा बाराशे
नाही, ते पॅकेजेस दिले ना आपण आपल्याला, आपले घ्यायचे,
साडे साडे सात
हा हळदीला वाजायला बी वरती
वरातीपुरते घ्यायचे.
हो, साठ
वरती वरती चालू आहे.
यस साठ बाराशे.
साठ आवाजी.
साडा वाजे बाराशेला लय महाग झाला डायरेक्ट.
हं. मग हे घ्या आठशे. हे घ्या, हे घ्या ना
हे किती आहे?
तुम्ही कितीला आणला होता?
दोन क्वालिटी.
साठ.
मग
मग आता का माग केले हो मग?
एकशे वीस शॉर्ट नेलं ना.
एकशे वीस शॉर्ट नऊशे रुपयात नेलते मग आम्ही.
एकशे वीस आवाजी. हे कितीला आहे?
एकशे वीस.
चौदाशे.
लय प्राइस झाली ना. सिटी तर हीच प्राइस आहे. मी आता आणले तुला.
मग हे नाही एवढे वन शॉट.
बरे ना हे चिल्ले पिल्ले बरे.
बाहेर बाहेर राहते, बाहेर राहते म्हणजे शॉर्ट.
आपण लग्नाच्या दिवशी पण वाजून त्याला आपल्या गल्लीतून काढू तेव्हा.
हा मग.
फक्त आता फटाक्याचं नियोजन लावणं पडेल, नाही तर ऐन वेळेवर सगळे गाडीतच राहून जाते. मागच्या वेळेस तसंच झालं एंगेजमेंटला.
नाही नाही, आता पुरे फोडायचे.
के बावळे माहिती का, तिथं फटाके एवढे काढले आणि घेतलेच नाही. म्हणजे त्यांनी इतके रेट सांगून दिले की आम्ही डायरेक्ट शॉक. हा म्हटलं एवढ्या दुरून येण्याचा काही फायदा तर झाला पाहिजे, एवढे महाग देत आहे तर. आमची मध्येच प्लॅनिंग झाली की वैजापूरला जायचं म्हटलं, आणि आता आम्ही वैजापूरला निघालो. पण बाप लय बावळे आपण, लय बावळे, डायरेक्ट महाबावळ्याचा आवड द्या आम्हाला. अचानक कुठेही ठरवतो आणि कुठेही निघतो. काय भाऊ?
नात करते.
हा भाऊ.
नात करते काय, वैजापूर बी जाऊ शकतो आपण.
वैजापूरने आता टाइम ठरला आपल्या, तर जळगाव निघाला बसलो आपण.
नको आता जळगाव नको, आता वैजापूरच जाऊन येऊ.
आपल्याला तिथं बोरसरला पण भेटू शकतो बोलला तिथं.
कुठे बोर्ड सर?
बोरसर तिथं जवळच आहे, वैजापूर जवळ.
हा का, चला मग आता काय वातावरण मस्त झालेलं आहे.
नात करते काय, एक नंबर वातावरण समोर बघा भाऊ कसं ते पडलं सूर्याचं.
पुऱ्याला
हम्म It's golden hours.
पुऱ्याला phone.
मी फटाके घ्यायला पाहिजे किती दूर आलो. ओ भाऊ, अरे भाऊ वरती तर करा ते. आपण किती दूर आलो फक्त फटाके घेण्यासाठी.
फटाके घ्यायसाठी आपण पूर्ण संभाजीनगर पासून आपण साठ पासष्ट किलोमीटर आलो वैजापूर पासून.
बाप हो चलो. तर काही वैजापूरला आल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी ना फटाके भेटलेले, खूप सारे फटाके भेटले. हे बघा, लग्नाला तर ताण नाही भाऊ, लग्नाला आपण त्यांना ऑर्डर दिलेली आहे. तर एवढे जे फटाके घेतले का आम्ही हळदीला आणि वरातीत वाजवायला घेतलेले.
ऑर्डर दिली.
हे बघा, तर आहे ना आमचे ह्या गोणीत पण फटाके, हिच्यात पण फटाके. भाऊच्या लग्नाला नाही, सॉरी लग्नाला तर आम्ही वेगळे फटाके लावलेले, हळदीलाच माहोल जास्त आहे भाऊच्या. तुम्ही खूप मागे मागे चालले, थांबा जरा, माणसं त्याकडे घेऊन थांबा.
थांबा नाही तर
हा
भाऊ आवरू आले काय?
आता भीती भीतीचे दिवस वाढत चालले त्यांची.
फटाक्याला नाही नाही भीत भीत वगैरे कशाला.
या ना ते ना ते
या ना, कुठे गेले? गेले त्या ऋषी भाऊकडं, काही काम नाही त्या ऋषी भाऊला.
नाही नाही असे म्हणणार नाही.
हा हो. बरं म्हणले तर, बरं म्हणले तर काय म्हणशाल?
नाही म्हणणार नाही. काहीच म्हणणार नाही ते.
बरं ते म्हणले तर तुम्ही काय म्हणशाल हे म्हणायचं मला.
ते म्हणले तर काय, काहीच म्हणणारच नाही ना पहिली गोष्ट.
एवढा विश्वास आहे भाऊला वहिनीवर.
मग
डालो गाडी में फटाके डालो.
अरे पहिल्या बॅगी घ्या, आपण आल्या वैरिकांची फिरा.
आणि काही लवकरच एक अजून एक गुड न्यूज आहे. ती जर गुड न्यूज लवकरच भेटली ना तर परत आम्हाला इकडे फटाके आणायला यायचं आहे. आणि ती गुड न्यूज काय ती मी आता नाही सांगणार. काही फटाके कमी पडतील म्हणून आम्ही पेपर ब्लास्ट आणि ते पण घेऊन टाकलेले आहे. आणि एक मनी प्लांटचं पण घेतलेलं आहे. मनी प्लांट नाही, मनी ब्लास्ट, म्हणजे नकली पैसे असतात त्याच्यात आणि त्याशी फुटले की वरती जातात. तर आता ना आम्हाला जयराम भाऊ आहे ना मस्तपैकी पार्टी देत आहे. का पार्टी देत आहे आम्हाला काही माहित नाही, बट पार्टी देत आहे. हा ना भाऊ, सस्पेन्स आहे.
सस्पेन्शन मा जास्त आहे का?
आता ना आमची नाईट ड्रायव्हिंग चालू आहे. आता वाजले साडेनऊ. आम्हाला भूक पण लागलेली आहे आणि रस्ता बघा कसा आहे. आम्हाला एक हॉटेल पण दिसत नाही या रस्त्याने. भाऊ चांगले हॉटेल दिसली ना की ब्रेक मारा.
ओके.
आपण दोघंच खाणार आहे ना, या दोघांना तर उपवास आहे मागच्यांना.
उपवास उपवास ना.
सो आम्ही दोघंच चांगले चांगले आयटम खाणार आहे. भाऊला त्यांना तर उपवास आहे, त्यांना तर काहीच चालत नाही. काही आता आहे ना आम्ही आमच्या आहे ना आझर भाईला फोन केलेला आहे लग्नाचं इन्व्हिटेशन देण्यासाठी. आता त्यांची मजा बघा.
हेलो आदर भाई, आ, बोला बीस तारीख और उन्नीस तारीख को रात में, ठीक है, हल्दी और शादी में आने का.
एवढं सस्पेन्स का ठेवताय?
हाँ, उन्नीस और बीस तारीख. हाँ, घर पे उधर हल्दी को भी आओ, शादी को भी आओ, तुमको मैं कार्ड व्हाट्सअप करता हूँ.
हल्दी को भी आओ बोलना और शादी को भी आओ.
हाँ हाँ, सुनो ना, ये मेरे बी- बीवी से बात करो.
सांगा ना, सांगा ना, बायको सांग बोला.
ये आमच्या बायको सोबत बोला तुम्ही. हिंदी, हाँ, हिंदी में बात करो, हिंदी में.
हेलो हेलो, हमारी शादी को आओ. हाँ नहीं, अमोल भोके और मेरी शादी है. आओ हमारी शादी को. कुछ तोहफा भी लाओ, खाली हाथ मत आओ, सिर्फ बोमल के पैसे का लाव चांगला तगडा. हाँ, I love you जान.
有人。
Azhar, I love you.
बोलले का म्हणा, बोलले का म्हणा.
ये क्या बात? हाँ,
क्या बोलले? क्या
क्या बोले? पूछता मैं.
मैं कुछ नहीं बोली, ये आदमी मेरे को I love you बोल रहा है. आजर तुम्हारा दोस्त.
आपल्या शिवाला सुद्धा आमंत्रण देऊया भाऊच्या लग्नासाठी. भाऊ करा कॉल आणि त्यांना म्हणा नंतर वहिनील बोल म्हणा तुझ्या. तुम्ही असं म्हणताय माझ्या बायको को बोलो.
हॅलो हॅलो शिवा भाई किधर आहे? हॅलो हॅलो, अरे कुठे आहे कुठे आहे?
कोमामध्ये गेला काय?
घरी का? एकोणीस तारीख आणि वीस तारखेला तुमची उपस्थिती उपस्थिती काय रे
उपस्थिती मोलाची आहे.
उपस्थिती हा ऐक हा, आणि तुझ्या वहिनीसोबत बोल.
हॅलो शिवा, मी बोलते अमोल बायको. लग्न को आने का? हाँ पक्का आओ तुम्हारी ढेरी लेके. पैसे का आयर भी लाओ, पैसे का आयर लाओ, पैसे भी लाओ ढोल्या. हमें तुम्हारे दिल में हो जान.
有人。
hello.
आता ना आम्ही जेवण करण्यासाठी थांबलेलो आहे. आम्हाला आहे ना आता रवी भाऊ आणि जयराम भाऊ मिळून पार्टी देत आहे. तर मनसोक्त ते म्हणे की जे पाहिजे ते ऑर्डर करा.
पार्टी नवरदेवाकडून आहे.
नवरदेवाकडून
नवरदेवाकडून आहे का? मला वाटलं की फ्युचर नवरदेवाकडून आहे.
नाही, निवरदेव नवरदेव कोण
<laughs> निवरदेव निवरदेव आ
नवरदेव कोण कोण माहिती का? आज दिवसभर त्यासोबत फिरले आम्ही आज.
नवरदेवाकडनं पार्टी का भाऊ?
हा,
मनसोक्त आम्ही जे पाहिजे ते ऑर्डर करू का?
दिवसभर म्हणजे अहो, काल रात्रीच्या दहा वाजेपासून सोबत आहे.
जाऊ दे आता इथून पुढे ते आपल्याला नेणार पण नाही सोबत कुठं.
कोणच नाही, नाही ते विचारत पण नाही आपल्याला आता.
येस
त्याच्यामुळे त्यांच्याकडून आज
आता अजून फक्त दोन दिवस आपले इथे, नंतर नाही.
आज खाऊन घेऊ
वीस एकवीस तारखेनंतर आपले नाही ते.
सोनाली वहिनीचे. नाही तर आमचं स्टार्टर आलेलं आहे मंचाव सूप. मंचाव सूप सगळ्यांचंच फेवरेट आहे.
डायरेक्ट
तर काय इथं हॉटेलवाल्यांनी भाजी बघा ना किती मस्त प्लेटिंग करून दिली, एक नंबर हा भाऊ.
हे काय पण हे गाजर
काकडी
त्या म्हणजे खाऊन
आहे.
गाजर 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 गाजर
सांगतो तुम्हाला काय. गाजर आहे मध्ये काजू पण टाकले.
हम्म.
आता पोटभर जेवण पण झालेलं आहे. भाऊकडनं आईस्क्रीमची पार्टी पण घेतलेली. चला आता निघू छत्रपती संभाजीनगरला. चलो गाईज, नवरदेव जिधर उधर हम.
कलवरे माझे सगळे
हम्म लांडगे.
लांडगे, नवरदेवचे लांडगे.
उद्या ना अमोल भाऊ आणि नवरीच्या मेहंदीचा कार्यक्रम आहे. उद्यापासून अमोल भाऊ आमच्या ताब्यातून गेले. आता अमोल भाऊ कम्प्लिटली वहिनीच्या ताब्यात राहणार आहे. अमोल भाऊ एक मित्र म्हणून आम्ही तुम्हाला मिस करू. आता तुम्ही पारिवारिक जीवनात जाणार आहे. हो अमोल भाऊ पारिवारिक जीवनात जाणार आहे. तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुढील वाट लागेसाठी.
पारिवारिक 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 जीवनात जाणार आहे, पण तू तुम्हाला सोडून थोडी जाणार आहे.
हा हा का हो जयराम भाऊ, का गोळ्या देऊ राहिले?
चॉकलेट देऊ राहिले ते वाटते आपल्याला फक्त आता कोण आपल्याला म्हणजे आपलं मन नाही देऊ का म्हणून समोर समोर सांगू राहिले आणि माग जे करायचं तेच करणार आहे.
चॉकलेट नाही देत मी, गुलकंद देतोय ओरिजिनल.
जाऊ मिस करू भाऊ आम्ही तुम्हाला.
खायला मिस करू
तुम्ही येणार नाही ना आता आम्हाला भेटायला?
येतो मी बरोबर.
बघा बरं, गुंगले रे भाऊ सगळे. तर काहीच रात्रीचे अडीच वाजले, आता आम्ही अडीच वाजता घरी आलोय माहिती आहे का. आणि आता सगळं सामान आहे ना आम्हाला गाडीतून काढून ना घरी ठेवायचं आहे, फटाक्याच्या गोण्या वगैरे. समोर पण आहे ना भाऊ, काय पूर्ण फटाके. बाय बाय, जा आरामात, गुड नाईट. अरे गाईज, आता मी पण राहतो झोपून. आमच्या घरात नुसता पसारा पसारा झाला, फटाके, हे सामान ते सामान. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अमोल भाऊच्या लग्नाची जय्यत तयारी चालू आहे, त्याच्यामुळे डेली ब्लॉग नक्की बघत चला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye love you and take care.